नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
Ahilyanagar येथील माऊली संकुल सभागृहात लोकसत्ता संघर्ष आयोजित सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस वितरण सोहळा पार पडला. यावेळी पेडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर ग्रामपंचायतीचे सरपंच श्री पिरजादे इरफान अजमुद्दीन यांना राज्यस्तरीय सरपंचरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला. गावाचा चेहरा व मान म्हणून सरपंच जबाबदारी सांभाळतो. गावाच्या विकासासाठी अनेक अडचणींवर मात करून ध्येयवादी कार्य करावे लागते. अशा कार्यशैलीचा आदर्श ठेवत शिस्त, परिश्रम, गुणवत्तेचा ध्यास आणि विकासाची तळमळ या गुणांमुळे श्री इरफान पिरजादे यांची सरपंचरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी निवड झाल्याचे आयोजकांनी सांगितले. त्यांच्या कुशल नेतृत्वामुळे ग्रामविकासाची गती वाढली असून सामाजिक कार्यातून गावकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यास त्यांनी मोठे योगदान दिले आहे. त्यांच्या प्रेरणादायी कार्यशैलीमुळे ग्रामपंचायतीच्या विकासाला नवीन दिशा मिळाल्याचे यावेळी गौरवण्यात आले. या कार्यक्रमात जिल्ह्यातील व तालुक्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते. पिरजादे यांचा परिवार, मित्रमंडळ तसेच गावग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्वांनी त्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी श्री इरफान पिरजादे यांनी सर्वांचे मनःपूर्वक आभार मानले. यावेळी इरफान पिरजादे यांनी पुरस्कार स्वीकारताना म्हणाले की, सरपंचरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस हा माझ्यासाठी अभिमानाचा क्षण आहे. हा सन्मान माझ्या व्यक्तिगत कामाचा नसून पेडगाव ग्रामस्थांचा आहे. गावाच्या विकासासाठी ग्रामपंचायत, ग्रामस्थ, कुटुंबीय व मित्रमंडळ यांनी दिलेला पाठिंबा अमूल्य आहे. गावाला पुढे नेणे, शिक्षण, पायाभूत सुविधा, रोजगार निर्मिती आणि सामाजिक सलोखा हेच माझे ध्येय आहे. या पुरस्कारामुळे मला आणखी ऊर्जा मिळाली असून मी आगामी काळात अधिक जोमाने ग्रामविकासासाठी कार्यरत राहीन. हा सन्मान माझ्या गावाला आणि ग्रामस्थांना अर्पण करतो.